सन्मान्य अध्यक्ष महोदय, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्यांवरती मी आज बोलण्यासाठी ह्या ठिकाणी उभी आहे. नगरविकास विभागाच्या पुरवणी मागण्यांवरती बोलत असताना सन्माननीय अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद ह्या विषयावरती आपण चर्चा करत असताना सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ह्या वर्षी दोन वर्षाने सिंहस्थ अतिशय पवित्र हा नाशिक शहरामध्ये भरणार आहे आणि ह्या बजेटमध्ये शासनाने जवळपास एक हजार कोटी रुपये ह्या सिंहस्थासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी ह्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज विविध विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे, परंतु एक हजार कोटी रुपये नगरविकास विभागाच्या मध्ये सिंहस्थासाठी उपलब्ध करून देणं हा निधी खूप कमी आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या बाबींवरती बोलत असताना माझी आपल्याला विनंती राहील की काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून नाशिक शहरामध्ये करणं फार गरजेचं आहे. आपल्या सरकारने आपल्या सरकारने सिवेज ट्रीटमेंटच्या अपग्रेडेशनसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला आहे, त्याचं टेंडर देखील झालेलं आहे. नाशिक शहरामधले सगळे जे काही सिवेज ट्रीटमेंट प्लांट आहे ते केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे आपण त्याचं अपग्रेडेशन करत आहोत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, एवढ्या महत्त्वाच्या विषयावरती चर्चा चालू, सगळे आपसात बोलतायत, सिनियर सदस्य सगळे बोलतायत. सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय फक्त सिवेज ट्रीटमेंट प्लांटचं अपग्रेडेशन करून आपल्याला चालणार नाहीये. तर माझी सरकारला विनंती आहे की या सिवेज ट्रीटमेंट प्लांटच्या जे काही मलवाहिका असतात की ज्या मेन सिवेजच्या लाईन्स ह्या ज्या म हा सगळा सिवेज वाहून सिवेज ट्रीटमेंट प्लांटपर्यंत नेतात त्या चाळीस वर्ष जुन्या झालेला आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ह्याची आता आउट ऑफ कॅपॅसिटी झालेला आहे. लोकसंख्या नाशिक शहराची वाढलेली वाढलेली आहे, सिवेजचं प्रमाण वाढलेलं आहे, त्या ठिकठिकाणी फुटलेल्या आहे आणि त्यामुळे ह्या सिवेजच्या मेन लाईन ज्या आहेत गोदावरी आणि नंदिनी नदीवरच्या ह्या दोन्ही लाईन्स बदलणं खूप गरजेचं आणि कम क्रमप्राप्त आणि महत्त्वाचं आहे. फक्त सिवेज ट्रीटमेंट आपण प्लांट जर आपण अपग्रेड केले आणि त्याला जोडणाऱ्या ज्या मलवाहिका ज्या आहेत त्यातलं पाणी आज नदीपात्रामध्ये मिसळतंय, ते जर आपण दुरुस्त केलं नाही तर दोन वर्षानंतर खूप मोठा गंभीर प्रश्न आपल्या सर्वांच्या पुढे निर्माण होणार आहे. गोदावरी नदीला शुद्ध करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी, पवित्र करण्यासाठी, त्याचं प्रदूषण रोखण्यासाठी सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, राज्याच्या नगरविकास आणि उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की ह्याच्यासाठी जवळपास नाशिक महानगरपालिकेने डी पी आर तयार केला आहे, त्याच्यासाठी जवळपास अकराशे कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा अकराशे कोटी रुपयाचा निधी जरी लागणार असेल तर त्याच्यामध्ये गोदावरी आणि नंदिनी ह्या दोन नद्यांमधून जे काही पाणी नदीपात्रामध्ये जाऊन मिसळतंय ते पाणी आपण थांबवणार आहोत. त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी कळकळीने नाशिक शहराच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, कारण सिंहस्थामध्ये देशभरामधून नागरिक येणार आहे आणि त्याचं पवित्र पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे, म्हणून माझी सरकारला विनंती आहे की हे महत्त्वपूर्ण काम सरकारने अजून सिंहस्थाच्या आराखड्यामध्ये घेतलेलं नाहीये, ते सरकारने त्याला घेण्यात यावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पंधरा दिवसांपूर्वी नागपूरमध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय गडकरी साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक सिंहस्थाच्या रस्त्यांच्या दृष्टिकोनातून बैठक झाली. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदरणीय गडकरी साहेब यांना मनापासून मी धन्यवाद देईल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्याला जोडणारे अनेक रस्त्यांचं जाळं त्यांनी मंजूर केलं, कोट्यावधी रुपयांचा त्याला निधी दिला. पण त्याच्यात जोडून मी आपल्याला एक विनंती करेल की त्याच्यामध्ये त्यांनी नाशिकला येणारा सिंहस्थासाठी येणारा माणूस जो आहे हा त्र्यंबकेश्वरला जाणार आहे, तो शनी शिंगणापूरला जाणार आहे, ह्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणचं सगळं जाणं ज्या जाळं जे आहे रस्त्यांचं त्याचं काम करण्याचं काम हाती घेतलेलं आहे, त्याला मंजुरी देखील दिली आणि थोड्यात लवकरच त्याचे ते टेंडर निघणार आहे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, सिंहस्थासाठी त्र्यंबकेश्वरला येणारा आपला माणूस हा आमच्या सप्तशृंगी गडावरती जे एक शक्तिपीठ आहे त्या ठिकाणी वणी येथे देखील जाणार आहे. माझी सरकारला विनंती आहे, नाशिक ते वणीकडे जाणारा रस्ता हा हॅमच्या अंडर येतो, परंतु आता हॅम त्याची मुदत जी आहे ती सव्वीस मध्ये संपती आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्याला हॅममधनं वगळून त्यासाठी सरकारने चौपदरी रस्ता तो करण्यासाठीचा निधी जो आहे तो देखील गडकरी साहेबांना विनंती करून त्याच्यामध्ये ते काम जे आहे हे धरण्यात यावं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, अजून महत्त्वाचा की नाशिक शहरामध्ये आत्ता अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे निर्माण झालेले आहे, अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं करणं आवश्यक आहे आणि त्यामुळे ह्या वर्षी जवळपास पंधरा हजार कोटी रुपयांचं बजेट नगररचना विभागाला दिलेलं आहे. माझी नगर विकास खात्याचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की सिंहस्थाचा विचार करता आपण रस्ते आणि पुलासाठी या वर्षी नाशिक शहराला किमान पाचशे कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर सन्मान्य अध्यक्ष महोदय, वाढत्या लोकसंख्येच्यामुळे नाशिक शहरामध्ये आज ठिकठिकाणी म्हणजे धरणं भरलेली आहे, पण वितरण व्यवस्थेमधील गोंधळामुळे आज नाशिक शहरामध्ये खूप ठिकाणी पाण्याची टंचाई आहे. आणि त्याचं एक अजून एक महत्त्वाचं कारण, जर आपण मुकणे धरणाच्या इथं जी काही थेट पाईपलाईन केली आहे तिथं जर डब्ल्यू टी पी प्लांट जर बांधला, ह्याचा प्रस्ताव देखील नाशिक महानगरपालिकेने सरकारकडे पाठवलेला आहे. तर मुकणे येथे W T P plant तयार करण्यासाठी चारशे कोटी रुपयाची नाशिक महानगरपालिकेने मागणी केलेली आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हेच काम सिंहस्थाच्या आधी होणं गरजेचं आहे, कारण आज नाशिक शहराच्या लोकसंख्येला पुरेसं पाणी नाहीये, तर सिंहस्थामध्ये तर फ्लोटिंग पॉप्युलेशन जे आहे एक ते दीड कोटीच्या दोन कोटीच्या वर जाणार आहे आणि त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी चारशे कोटी रुपये डब्ल्यू टी पीला उपलब्ध करून देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिका ज्या आहेत या आकृतीबंधाच्या एका जाचक अटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडकलेला आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये देखील साहेब सिंहस्थ आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांवरती कामाचा भार आहे, अनेक आराखडे करायचे, डी पी आर करायचे, त्याला मंजुऱ्या द्यायच्या आहेत. मी तुम्हाला सांगते, मी ज्या मतदारसंघामधून येते त्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजे महापालिकेच्या एका विभागामध्ये तर ज्युनियर इंजिनियरच नाही आहे, डेप्युटी इंजिनियरच ज्युनियर आणि सगळ्याची जबाबदारी वाहतोय. त्याचं कारण आहे की जवळपास पंचवीस ते तीस वर्ष नाशिक महानगरपालिकेमध्ये भरती झालेली नाहीये. सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाशिक महानगरपालिकेची बिंदू नामावली मंजूर नाहीये, आकृतीबंध मंजूर नाहीये. आकृतीबंध जर आपल्या अटीप्रमाणे मंजूर नसेल होत, पण तरी देखील जो काही आकृतीबंध मंजूर मंजूर आहे ती जर बिंदू बिंदू नामावली आपण मंजूर करून दिली तर मागच्या आकृतीबंधाप्रमाणे जी काही पदं रिक्त झालेली आहे ती भरणं खूप गरजेचं आहे. आज सन्मान्य अध्यक्ष महोदय, साईटवरती सुपरविजन करायला देखील आज आपल्याला अधिकारी त्या ठिकाणी प्राप्त होत नाहीये. सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाशिक शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालंय, त्याच्यामुळे वाहतुकीचा प्रश्न झालेला आहे. माझी राज्याचे नगरविकास मंत्र्यांकडे मागणी आहे की सिंहस्थाचा विचार करून त्यांनी नाशिक शहराच्या वाहतुकीचा नियोजन आराखडा तयार करून घ्यावा. महानगरपालिका तो तयार करते आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावा. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागावरती बोलत असताना माझी आपल्याला विनंती आहे की सार्वजनिक बांधकाम विभागासाठी राज्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, पूर्वी आपण असं बघायचो की जेव्हा महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये जायचो की गुजरात आलं हे आपल्याला कसं कळायचं, तर गुजरातमध्ये खड्डे नाहीये आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर एकही खड्डा आपल्याला बघायला मिळत नाहीये. आज राज्याचे मुख्यमंत्री शंभर दिवसाचा आराखडा त्यांनी राबवत असताना खूप मोठी म्हणजे लगाम लावण्याचं काम केलेलं आहे, शिस्त लावण्याचं काम केलेलं आहे, भ्रष्टाचाराला आळा बसवण्याचं काम केलंय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती मी दोनच मिनिटांमध्ये विषय संपवते की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती बोलत असताना सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे की आज कोट्यावधी रुपयांचे आम्ही रस्ते निर्माण करतो, परंतु त्या रस्त्यांची अवस्था वर्षभरामध्ये खराब होते आणि त्याच्यामध्ये डिफेक्टिव्ह लाय लायबिलिटी पिरियड जो असतो हा तीन वर्षाचा असतो. तर अधिकाऱ्यांचं काम आहे की दर पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्यावरती जाऊन त्यांनी चेक करायला पाहिजे की ह्या रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत का, खड्डे पडले असतील तर त्या ठेकेदारांकडून दुरुस्त करायला पाहिजे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण बघतो, मी मध्यंतरी श्रीलंकेला गेले होते. श्रीलंका आज तुम्हाला सांगते कर्जबाजारी झालेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण एका बाजूला सांगतो, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी पंधरा दिवस श्रीलंकेमध्ये फिरले, मला एक खड्डा एक खड्डा श्रीलंकेमध्ये मला दिसला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मला माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री ह्याच्यावरती ठरवलं तर निश्चित पद्धतीने चांगलं काम करून त्याच्यावरती नियंत्रण आणतील.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
शेवटचा विषय बोलते सन्मान्य अध्यक्ष महोदय, की आपल्या सरकारने समृद्धी हाय हायवे नागपूर ते आपल्याला मुंबईपर्यंत केलेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज आम्ही नाशिकला वरून इगतपुरीवरून चढतो आणि पडघ्याला उतरतो. चाळीस मिनिटांमध्ये फक्त सन्मान्य अध्यक्ष महोदय जवळपास शंभर सव्वाशे किलोमीटरचं अंतर आहे, हे आम्ही पार करतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की पडघ्यापासून ते ठाण्यामध्ये यायला फक्त वीस पंचवीस किलोमीटरच्या रस्त्यावरती सन्मान्य अध्यक्ष महोदय दोन तास लागतात. तिथं खालती त्या पडघ्याच्या इथं जो रस्ता उतरतोय तिथं सन्मान्य अध्यक्ष महोदय तिथून एक पनवेलला रस्ता काढलेला आहे. माझी विनंती आहे की हा पनवेलला जो रस्ता काढलेला आहे त्याच्यामधून आपण जर आमचा तो रस्ता समृद्धीचा अटल सेतूला जर जोडला तर उत्तर महाराष्ट्रामधून नागपूरमधून येणारा माणूस त्या पडघ्याच्या पासून एक ते दीड तासाच्या अंतरामध्ये मंत्रालयाच्या पर्यंत पोहोचू शकतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, अदरवाईज आज तो समृद्धी झालेला आपल्या नाशिककरांना, आम्हाला उत्तर महाराष्ट्राच्या लोकांना त्याचा फायदा होत नाहीये. पूर्वी देखील चार तास लागायचे आणि आज देखील चार तास लागताय. तर सरकारने त्यांच्या निवेदनामध्ये हे स्पष्ट करावं. आणि शेवटचा मुद्दा सांगेल की माझ्या मतदारसंघामध्ये मध्य विधानसभा असल्या कारणाने अनेक शासकीय निवास, शेवटचा मुद्दा, अनेक शासकीय निवासस्थानं आहे ते पन्नास शंभर वर्षापूर्वीची आहे.
चला, कन्क्लूड करा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी बांधकाम मंत्र्यांना विनंती करेल की आपले कर्मचारी पन्नास पन्नास साठ साठ सत्तर वर्ष जुन्या इमारतीमध्ये राहत आहेत, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं आणि जर ते राहण्यायोग्य नसतील तर त्यांना बजेटमध्ये त्यांच्यासाठी तरतूद करून द्यावी.
चला चला, सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब.
धन्यवाद.